नमस्कार रसिक श्रोते हो, मी नंदिनी मधुकर देशपांडे शब्दगंध या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं भरभरून स्वागत करते. खरं म्हणजे यावेळेला थोडासा उशीरच झाला मला शब्दगंधवर येण्यासाठी. असो, पण यावेळी नवीन उपक्रम हाती घेऊन आली आहे बरं का. कवितेच्या रसग्रहणाचा हा उपक्रम. यापुढे काही दिवस माझ्या आठवणीतील आणि मला आवडलेल्या अशा काही कवितांचं रसग्रहण मी करणार आहे. त्यातील आज माझी पहिली कविता आहे कवी कुसुमाग्रजांची कणा ही कविता. ऐकूया तर मग सुप्रसिद्ध कवी कुसुमाग्रज यांची कणा ही कविता आणि तिचं रसग्रहण. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसा नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवूनी नुसते लढ म्हणा. किती सुंदर आहे कविता. ऐकूया तर या कवितेचं रसग्रहण. शरीरशास्त्रानुसार माणसाच्या पाठीचा कणा जर ताठ निरोगी असेल तर शरीरही सुदृढ राहतं हे ज्ञात होतं. पण कुसुमाग्रजांची कणा ही कविता शाळेत असताना शिकल्यापासून मनात मात्र कायम रुजून बसली आणि पाठीच्या कण्याप्रमाणेच माणसानं आयुष्य जगत असताना आपल्या मनाचा कणासुद्धा किती ताठ सुदृढ ठेवणं गरजेचं आहे हे लक्षात येऊ लागलं. त्यानंतर जेव्हा जेव्हा कणा वाचनात येऊ लागली तेव्हा तेव्हा दरवेळी तिचा नव्यानं अर्थ उलगडतोय असं वाटायला लागलं. मनाला एक नवी प्रेरणा देणारी ही कविता, मनाला एक नवी उभारी देणारी ही कविता मला विंदांच्या आयुष्याला द्यावे उत्तर या कवितेशी साधर्म्य सांगणारी वाटते. आपला आत्मविश्वास, स्वाभिमान यांना दोलायमान होऊ न देता आलेल्या अडचणींशी दोन हात करत जगण्याचं बळ आपल्यात आहेच, पण अशा खाचखळग्यांची वाट चालताना कोणीतरी दिलासा देणारं, पाठीवर हळुवारपणे धीराचा स्पर्श करणारं सोबत असणं आणि तेही अशा विमनस्क अवस्थेत किती आवश्यक आहे, कसं आवश्यक असतं याचं फार साध्या सोप्या शब्दातून शब्दांकन करत कणा या कवितेत कुसुमाग्रज मांडत आहेत. कुसुमाग्रजांनी जणू मूलमंत्रच दिलाय आव्हानं पेलण्याचा असं सारखं वाटत राहतं. महाराष्ट्रातील गोदावरी नदीला गंगा याच नावानं ओळखलं जातं. त्यातही कुसुमाग्रज स्वतः नाशिकचे, गंगेच्या उगमाजवळचं हे ठिकाण.
एक दिवस एक विद्यार्थी येतो, पुराच्या पाण्यानं त्याच्या सगळ्या संसाराची वाताहात होते. बायको मात्र वाचते, जिवंत राहते. घर मोडून पडतं. पण तरीही हा विद्यार्थी खचून न जाता अतिशय समर्पक शब्दात गंगेबद्दल, तिच्या पाण्याबद्दल अतिशय प्रेमळ शब्द वापरत कौतुकानं या गंगेला माहेरवाशीण म्हणतो. तो म्हणतो, माहेरवाशीण माझ्या घरात खेळायला आली होती आणि जाताना नुसत्या हातानं तिला परत कशी पाठवू, म्हणून जाताना तिला घराच्या भिंती, चूल हे सारच दिलं. याचा अर्थ गंगेला पूर आला होता आणि या पुराच्या पाण्यानं अख्खं घर सोबत तिच्याबरोबर वाहून गेलं असं तो सांगतोय. पोटात कालवा कालव होते अक्षरशः हे वाचत असताना. पण तरीही मनातून न तुटता तो आपल्या बायकोबरोबर घर बांधण्याच्या कामाला लागणार आहे. त्याला पैसा नकोय, पण केवळ एक मानसिक आधार हवाय, दिलासा देणारं कोणीतरी सोबत हवंय. तू लढ परिस्थितीशी, मी आहे तुझ्याबरोबर, एवढाच दिलासा त्याला जगण्याची उमेद देऊन जाणार आहे. किती सुंदर गर्भित अर्थ वाहून नेत आहे बघा ही कविता. अशा रचनांच्या उद्गातांना शतशः प्रणाम. ज्ञानपीठ विजेते आणि इतर अनेक बहुमूल्य पुरस्कारांचे मानकरी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज हे महाराष्ट्रातील घराघरातून ओळखलं जाणारं विद्वत्तेचं आणि मराठी साहित्याचं एक आगारच. प्रत्येक साहित्य प्रकार त्यांनी तितक्याच ताकदीने पेलले आहेत. वाचकांनीही ते सारे डोक्यावर घेतले आहेत. साहित्य क्षेत्रातलं हे उत्तुंग व्यक्तिमत्व महाराष्ट्राची शान आहे. प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाचा मान आहे आणि म्हणूनच त्यांना आमचा त्रिवार प्रणाम आहे. तर रसिक श्रोते हो, आवडली ना कणा ही कवी कुसुमाग्रजांची कविता आणि त्याचा रसग्रहणाचा शब्दप्रपंच?
लवकरच यानंतर एखाद्या दुसऱ्या आठवणीतील कवितेचं रसग्रहण घेऊन येणार आहेच. तोपर्यंत शब्दगंध चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या वेळेला अवश्य भेटण्याचं शब्द द्या. नमस्कार.